भाजपामध्ये यादवी युद्ध, निष्ठावंतांनी ठोकला शड्डू, नेतृत्व अपयशी. लातूर महापालिका निवडणुकीच्या तोंडावर भाजपमध्ये उघड यादवी माजली असून पक्ष नेतृत्वाचा ताबा सुटल्याचे चित्र स्पष्टपणे आज दिसत आहे. भाजपाच्या तथाकथित निर्णयावर संतप्त झालेल्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी थेट बंडखोरी करत 28 अपक्ष उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले आहेत. त्यामुळे भाजपाची संघटनात्मक शिस्त याच्यावर प्रश्न उद्भवला आहे. बाहेरून आलेल्यांना रेड कार्पेट आणि निष्ठावंतांना घराबाहेर असा थेट आरोप करत भाजपाच्या जुन्या कार्यकर्त्यांनी पक्षाच्या धोरणावर हल्लाबोल केला आहे. अनेक वर्षे बूथ, वार्ड आणि प्रभाग पातळीवर घाम गाळणाऱ्या कार्यकर्त्यांना डावलून आर्थिक ताकद आणि सडेतोड पाहून उमेदवारी वाटप झाल्याचे आरोपही केले जात आहेत. या वादाच्या केंद्रस्थानी असलेले माजी मंत्री आमदार संभाजी पाटील यांच्यावर निवडणूक प्रचार प्रमुख असल्यासाठी आर्थिक व्यवहार झाल्याचेही दिसून येत आहे. एका रात्रीत प्रवेश, दुसऱ्या दिवशी तिकीट या प्रकारामुळे भाजपाच्या निष्ठावंतांमध्ये असंतोष पसरला जात आहे. या सगळ्या गोंधळाचा थेट फायदा विरोधी पक्ष उचलण्याच्या तयारीत असून काही प्रभागामध्ये शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजेच अजित पवार गट यांच्यात गुप्त आघाडीच्या हालचाली सुरू असल्याची चर्चाही सुरू आहे. या प्रभागामध्ये भाजप निष्ठावंत आघाडीचा उमेदवार नसणार असल्याची रणनीती आखली जात असल्याचीही माहिती समोर येत आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते ही परिस्थिती अशीच राहिल्यास लातूरमध्ये भाजप विरोध भाजप अशी थेट लढाई सुरू होणार असून याचा फटका भाजपला बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. हा बंडखोर आवाज नेतृत्व ऐकणार की निष्ठावंतांची ही आग भाजपची सत्ता जाळणार, हा प्रश्न संपूर्ण लातूरकरांना पडला आहे. पाहूया येणारा काळ काय सांगतोय.